तुमच्या आयुष्यात कधी घोडे लागलेत का? 100% लागलेच असणार, त्या शंका नाही. पण या teen payancha ghoda चित्रपटाची स्टोरी सुद्धा काही अशीच आहे. खरं तर bhadipa म्हणजे sarang satheची भारतीय डिजिटल पार्टी सिने निर्मितीत कधी उतरली नव्हती, पण आता उतरली आणि त्यांनी धमाकाच केलाय. मराठीत पहिल्यांदाच काहीतरी आगळं वेगळं, काहीतरी भन्नाट आलंय. एक असा प्रयोग जो याआधी कुणीच केला नव्हता. त्यात नवख्या दिग्दर्शक आणि लेखक नुपूर बोराचं विजन इथे वाखाणण्यासारखं आहे. गायक rahul deshpande यांचा या चित्रपटाला हातभार लागलाय. मुळात हा कमिंग एज कॉमिक ड्रामा चित्रपट जितका रिअलिस्टिक वाटतो तितका रिलेट सुद्धा होतो. चला तर जाणून घेऊया teen payancha ghoda कसा आहे आणि तो का बघावा. नमस्कार, Kalakruti Mediaमध्ये तुमचं स्वागत आहे. ही गोष्ट फिरते 2001 ते 2003 या 3 वर्षांच्या भोवती, पण ती आजच्या जेनझी लोकांना कनेक्ट होईल अशी आहे. तर स्टोरी आहे अदनान, चंद्रिका आणि राठोड या 3 मित्रांची. अदनान आणि चंद्रिका कपल आहेत. चंद्रिका थोडी धतिंगिरी करणारी आहे. अदनान पण चिल माणूस, घरदार लाईफ सगळं ठीकठाक आहे. तरी काही कारणांमुळे त्यांच्याही आयुष्यात घोडे लागलेले आहेत. त्यामुळे त्यांना एका गोष्टीची गरज पडते आणि त्यांच्या आयुष्यात येतो एक गॅम्बलर मित्र राठोड. शांत, संयमी, लाजरा पण कन्फ्युज्ड, साधे कपडे घालणारा, कमी बोलणारा, कमी हसणारा, कमी एन्जॉय करणारा. पण त्याला मी गॅम्बलर का म्हटलं हे तुम्हाला चित्रपटात कळेल. तर या तिघांची मैत्री होते. मग मित्रांची धम्माल, मस्ती, मज्जा, दारू पार्टी आणि कांड सुरूच असतात. पण तरीही तिघांच्या आयुष्यात काही गोष्टींची कमतरता असतेच. यासाठी तिघेही एकमेकांची मदत घेतात. पण यामध्ये ते कसे गुंफतात, मैत्रीला गालबोट कसं लागतं, यासाठी तुम्हाला थिएटर गाठलंच पाहिजे. बघा, मैत्रीवर आधारित खूप सारे मराठी कमर्शियल चित्रपट याआधी सुद्धा आलेत, पण teen payancha ghoda तुम्हाला एक खरा खुरा अनुभव देतो. म्हणजे तुमच्या आयुष्यात कधीतरी असे प्रसंग आलेच असतील, इतके तुम्ही मूवी सोबत कनेक्ट होऊन जाता. त्यासोबत मेकर्सनी एकदम 2003चा काळ उभा केलाय. छोट्या छोट्या डिटेलिंगमुळे मूवी जास्तच एंगेजिंग वाटतो. आता येऊया चित्रपटाच्या कास्टवर. तर अदनानच्या भूमिकेत आहे कुणाल शुक्ल, चंद्रिकाच्या भूमिकेत आहे रिया नलावडे आणि राठोडच्या भूमिकेत आहे अविनाश लोंढे. या चित्रपटाची एक खास गोष्ट माहिती आहे का, की हा चित्रपट अनेकांसाठी डेब्यू मूवी आहे. म्हणजे या तिन्ही लीड ऍक्टरचा तर डेब्यू आहेच, पण डिरेक्टर नुपूर बोराचा या डेब्यू मूवी आहे आणि भाडीपाचा निर्मितीच्या बाबतीत हा पहिला चित्रपट आहे. रिया आणि कुणाल हे दोघे थिएटर आर्टिस्ट आहेत. अविनाश लोंढे बाबत सांगायचं झालं तर त्याला थिएटर आणि ऍक्टिंग कशाचाही अनुभव नव्हता. तो एकतर फिटनेस ट्रेनर आहे. त्यातच एकदा जिम मध्ये काहीतरी गाणं गुणगुणत असताना त्याला निर्मात्यांनी हेरलं आणि भावाला मूवीचं तिकीटच लागलं. यांच्या व्यतिरिक्त मराठीतले काही डेकोरेटेड कलाकार देविका दफ्तरदार, संदेश कुलकर्णी यांनी उत्तम काम केलंय. स्पॉइलर देत नाही, पण यातला एक चोरीचा सीन आहे, त्यावेळी इतकं भारी बॅकग्राऊंड म्युझिक आहे की तुमची उत्कंठा अजून वाढू लागते की पुढे काय काय होणार आहे आणि कोणाचे कसे घोडे लागणार आहेत. म्युझिक हा चित्रपटाचा खूप स्ट्रॉंग पॉईंट आहे. याला म्युझिक दिले भूषण मते आणि मयूर दर्डा यांनी. बॅकग्राऊंड स्कोर आणि यातली गाणी खूप ग्रिपिंग आहेत, जी तुमचा चित्रपटातला उत्साह आणखी वाढवतात. Teen payancha ghodaची आणखी एक सुंदर गोष्ट म्हणजे याचे एडिटिंग आणि सिनेमॅटोग्राफी. या दोन्ही गोष्टींमध्ये सुहास देसले हे नाव कॉमन आहे. सुहास देसले तेच ज्यांनी अमलताश हा म्युझिकल रोमॅन्टिक ड्रामा डिरेक्ट केला होता, जो गेल्या काही वर्षांमधला मराठीतल्या सर्वोत्तम चित्रपटांपैकी एक आहे. देसलेंची जादू इथे तुम्हाला दिसून येईल.
टेक्निकल या चित्रपट निर्मात्यांनी योग्यरित्या प्रेझेंट केलेला आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे नुपूर बोराचं दिग्दर्शन जबरदस्त. चित्रपट खूप स्मूथली त्याने हँडल केलेला आहे. खरं तर फर्स्ट हाफ आणि सेकंड हाफ दोघांमध्ये एका सेकंदालाही बोर होत नाही अशी या चित्रपटाची स्टोरी आहे. फक्त चित्रपट थोडासा स्लो पेस आहे, ही एकच याची निगेटिव्ह बाजू आहे. दिग्दर्शक बोरा चित्रपटाचे रायटर सुद्धा आहेत. योगेश जोशी यांच्यासोबत त्यांनी हा चित्रपट लिहिलाय. चित्रपटात असा एकही दमदार डायलॉग किंवा इन्स्पायरिंग टाईप सीन वगैरे नाहीये आणि त्याची गरजही वाटत नाही. असं म्हणतात ना, silence is louder than the scream. त्यामुळे चित्रपटाचे जितके साधे संवाद तितका मूवी बोलका जास्त वाटतोय. फ्रेंडशिप, प्रेम आणि अपराध आणि या सर्वांमुळे येणारे कॉम्प्लेक्स डिरेक्टरने चांगल्या पद्धतीने खुलवलेत. संभ्रम, भाबड्या अपेक्षा आणि त्यांच्याद्वारे एक सुंदर हलका फुलका हसवणारा, थोडासा भावूक करणारा आणि अधूनमधून अंतर्मुख करायला लावणारा असा हा तीन पायांचा घोडा आहे. मराठी इंडस्ट्रीमधली ही एक बोल्ड मूव्ह आहे. अजून एक गोष्ट सांगायची झाली तर न्यूयॉर्क इंडियन फिल्म फेस्टिवलमध्ये चित्रपटाने बेस्ट डेब्यू फिल्म आणि बेस्ट डिरेक्टर हे अवॉर्ड जिंकलेत. याशिवाय Melbourne Indian film festival, मामी मुंबई फिल्म फेस्टिवल अशा अनेक फिल्म फेस्टिवल्समध्ये हा चित्रपट झळकलाय. bhadipa नेहमीच मराठी प्रेक्षकांसाठी काहीतरी युनिक आणत असतं. सोबतच rahul deshpande ज्याप्रमाणे गायकीत उत्तम आहेत, तसंच उत्तम मराठी सिनेमे सुद्धा इंडस्ट्रीला देत आहेत. त्यांचा तीन पायांचा घोडा पळतो, धडपडतो, पण तो उठून कसा उभा राहतो हे तुम्हाला कळेलच. त्यामुळे निश्चितच तीन पायांचा घोडा मराठी इंडस्ट्रीमध्ये चार पायांच्या घोड्यांच्या स्पीडने माइलस्टोन गाठणार एवढं नक्की. मराठीमध्ये पहिल्यांदा झालेली युनिक कलाकृती थिएटरमध्ये जाऊन नक्कीच बघा. Kalakruti Media तीन पायांचा घोड्याला देत आहे 5 पैकी 4.5 स्टार.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.